किसान योजनेचा कुटुंबातील एकालाच लाभ, शासनाकडून नवीन नियमावली जाहीर. तर pm किसान योजनेकडून कुटुंबातील किती जणांना लाभ घेता येतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. pm किसान योजनेसाठी शासनाकडून नवीन नियमावली जाहीर करण्यात आली आहे. वारसा हक्क वगळता दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली असेल तरी त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता pm किसानसाठी नाव नोंदणी करताना पती, पत्नी व मुलांचे आधार कार्डसोबत जोडावे लागणार असून कुटुंबातील एकाला त्याचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी दोन हजार एकोणीस साली pm किसान सन्मान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वर्षाला तीन हप्त्यात सहा हजार रुपये दिले जात असून राज्य सरकारने ही योजना राबवली आहे. वर्षाला लाभार्थी शेतकऱ्याला तीन हप्त्यात सहा हजार रुपये मिळत आहेत. या योजनेत शेतकरी म्हणून एकाच कुटुंबातील पती पत्नी यापैकी एका व्यक्तीला किंवा अठरा वर्षावरील मुलांना या योजनेचा लाभ घेता येतो. सातबारा उतार्यावर दोन हजार एकोणीस पूर्वीची नोंद असेल किंवा वारसा हक्काने नाव नोंद नसेल तर त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी पती, पत्नी व मुलगा तसेच दोन हजार एकोणीस नंतर जमीन नावावर झालेली किंवा माहेरवाशिणीकडून जमीन आपल्या नावावर असल्याचे दाखवून दोन्हीकडून लाभ घेत असल्याचे निदर्शनात आले होते. त्यामुळे योजनेत काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार असून या योजनेत नोंदणी करताना पती, पत्नी व मुलांचे आधार कार्ड सोबत जोडावे लागणार आहे.